सुंदर असं एक पारदर्शक मैदान आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं आणि या मैदानचा फायनलचा फेरा मावळत्या सूर्याच्या साक्षीने आपल्याला पाहायला मिळाला. आणि आजच्या या मैदानात तीन गाड्या फॉल झाल्या आणि या तीन गाड्या फॉल झाल्या. पहिली गाडी फॉल झाली. आजच्या या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी, तास क्रमांक नऊ वरून धावलेली गाडी हबीब पठाण हिंद केसरी शाकीर ड्रायव्हर बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव, प्रथमेश संजय ताडे नांद्रा कोळी बुलढाणा या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा सम्राट आणि त्याच्या जोडीला पळाला प्रथमेश संजय ताडे नांद्रा कोळी बुलढाणा यांचा विराट. सम्राट आणि विराट आजच्या या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील दुसरी अजून एक गाडी फॉल झाली, ते आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी सायराणे बाबा प्रसन्न प्रसिद्ध छकडी कारागिरी सांडमिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज लाल बादशाह आणि सोनिया ह्या आजच्या या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चक्री कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज. उजवीला पळाला सूर्य आणि डावीला पळाला लाल बादशाह. त्या आजच्या या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं मराठवाडा केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान, रोख रक्कम पाच लाख रुपयाचं मैदान आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. ती सुद्धा गाडी फॉल झाली होती. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वरून धावली गाडी, ज्या गाडीला या ठिकाणी सामना निकाल दिला होता आणि दोन गाड्या संगनमत झालं होतं, अशी गाडी तास क्रमांक सात वरती पाहिली होती. बिजू सिंग जरवाल जोरवाडी तांडा, बबन पवार आणि त्यासोबत कृष्णा रानगे गुरु बलमा ग्रुप अंबई, अमोल दूरकर हिंद केसरी बलमा, जगदंब माता प्रसन्न राजेश्री आकाश दरकुंडे, छोटू दूरकर यांचा येणार आहे ना या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशा दोन गाड्या सामना झाला होता. त्यात या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. दोघात संगनमत झाला. सुंदर अशा गाड्या पळाल्या. त्यातली बिजूसिंग दरवाल जोरवाडी तांडा यांचा विराट आणि बबन बबन पवार घोणसी तांडा यांचा सूर्या आणि दुसरी गाडी होती कृष्णा दांडगे गुरु बलमा ग्रुप अंबई अमोल दूरकर हिंद केसरी बलमा आणि त्याच्या जोडीला पळाला जगदंबाता प्रसन्न राजेश्वरी आकाश शेठ दारकुळे दारकुळे छोटी दूरकरी यांचा येणार राहिला. त्या आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध जांभळीकरांचं मैदान आणि या जांभळीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुब याकूब पटेल सरपंच शिल्लेगाव, कयूम पटेल शिल्लेगाव यांचा सोन्या आणि मुख्तार शेठ पटेल ग्रामसेवक कृष्णा भुतेकर समाधान बोले संभाजीनगर यांचा आदत किंग हरण्या या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न आयुब याकूब पटेल सरपंच शिलेगाव कयूम पटेल यांचा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला मुक्तार सेठ पटेल ग्रामसेवक कृष्णा सेठ भुतेकर समाधान टपुली संभाजीनगर यांचा हरण्या. सोन्या आणि हरण्या आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
आणि लक्षात घ्या, पंचम क्रमांक अगोदर पुकारला, सहावा क्रमांक पुकारायचा राहून गेला होता. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरलेली गाडी आजच्या या मैदानातील सहावा क्रमांक पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी पृथ्वीराज दादा कुटोर फुरसुंगी पुणे, रफिक मिस्त्री जावेद ड्रायव्हर नाणेगाव संभाजीनगर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे, शौर्या दैवत गोवेकर लोणंद, कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी आणि मोहन वाघमोरे सहा यांचा किसना आणि त्याच्या जोडीला पळाला रफिक मिस्त्री जावेद ड्रायव्हर नाणेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा. किसना आणि राजा आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सदानंद महाराज प्रसन्न विठ्ठल गुले अनिल पवार वखारी यांचा आदत किंग आमदारांनी लक्षाबटन ग्रुप पोखरी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सदानंद महाराज प्रसन्न विठ्ठल गुले अनिल पवार वखारी यांचा आदत किंग ओंकार आणि त्याच्या जोडीला पळाला लक्षा बटन ग्रुप पोखरी कृष्णा सेठ राठोड यांचा बटन. ओंकार आणि बटन आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं एक शिस्तबद्ध पारदर्शक आणि देखणा मैदान आणि आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज दादा कुटवर फुरसुंगी पुणे, आतिशभाऊ वर्मा वासिम भागवतराव कदम साहेब वासिम या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवड फुरसुंगी पुणे, कुमारी शौर्या दैवत गोरेकर लोणंद आणि हिंद केसरी शाकीर ड्रायव्हर तळेगाव यांची नवीन खरेदी प्रभू पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला अतिशभाऊ वर्मा वासिम भागवतराव कदम साहेब वासिम यांचा पिस्टल. प्रभू आणि पिस्टल आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली. सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारे आणि या लढतीमध्ये मराठवाडा केसरीसाठी आजच्या या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भद्रा मारुती प्रसन्न मनोहर चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर, माजी पंचायत समिती सभापती सन्माननीय सर्जेराव चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरीचा मानकरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला स्वर्गीय पंढरीशेठ जगन्नाथ फडके, कुमार टायगर गुरुनाथ फडके, कुमार शिवाय तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा सर्जेराव त्याच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
मराठवाडा केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं हे मानाचं पहिलं मैदान सगळ्यात मोठ्या रकमेचं जांभळीकरांनी संपन्न करून दाखवलं. आणि आजच्या या मैदानातील रोख रक्कम पाच लाख रुपयाचा मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे, वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल तळेगाव छत्रपती संभाजीनगर, सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथ दादा पाटील कंदूर शिराळा या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडळे, अमित शेठ भाडळे, वाघोली पुणे, नवा पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा चिमण्या आणि त्याच्या जोडीला पळाला. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, डबल महाराष्ट्र केसरी एकनाथ दादा कन्नूर यांचा राजा चिमण्या आणि राजा आजच्या या मैदानातील मराठवाडा केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी.